हॅपी थॉट्स नावानं ओळखल्या जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रावसाहेब थोरात हॉल, KTHM कॉलेजजवळ, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड, नाशिक इथं रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा, सिल्वर जुबली सेलिब्रेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितांमध्ये मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी तसंच सुप्रसिद्ध मराठी अभिनेता चिन्मय उदगीरकर यांच्या उपस्थितीत हा महोत्सव पार पडला. तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांच्या आध्यात्मिकतेचा परिचय डॉक्टर सारंग पाटील यांनी करून दिला. जीवनात स्वल्पविराम घेण्याचं महत्त्व पटवून देत हातातील मोबाईल काही वेळ बाजूला ठेवून ध्यानात बसल्यास ध्यानाद्वारे आयुष्यात हा स्वल्पविराम निर्माण होईल आणि आपल्या सर्वोच्च आनंदाचा स्व अनुभव होईल, हे महत्त्व तेजगुरू सरश्री यांनी पटवून दिलं.
हे का बोलताहेत असं काही लोकांना वाटेल. मी या ठिकाणी तेजगुरु सरशींचा एक मेसेज, एक संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आज इस ध्यान महोत्सव कार्यक्रम के लिए पधारे हुए.
के लिए बचता क्या है खोज करने के लिए, और यही छोड़कर हर चीज के लिए इंसान मेहनत कर रहा है. एक और गहरी सांस और एक आखिरी गहरी सांस.
ही आनंद है, तो आप अपने जीवन में भी आनंद ही पाएंगे. तेज ज्ञान फाउंडेशन मानव समाज में ऐसे ही शुभ विचारों की क्रांति लाने के लिए स्थापित किया गया है. तेज ज्ञान फाउंडेशन एक चैरिटेबल ट्रस्ट है. इस संस्था का मुख्य लक्ष्य है उच्चतम विकसित समाज का निर्माण करना, अर्थात
तसंच या प्रसंगी लिखाण ध्यान नियम या ग्रंथाचं अनावरण करण्यात आलं. 125 शहरांमध्ये असलेल्या तेजज्ञान फाउंडेशनच्या 25 वर्षांच्या प्रवासाची ओळख डॉक्टर विजय बिरारी यांनी आपल्या सूत्रसंचालनाद्वारे करून दिली. या कार्यक्रमाला 750पेक्षा जास्त साधक आणि नाशिककर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तेज ज्ञान फाउंडेशनच्या वतीनं जो काही रौप्य महोत्सवी वर्ष साजरं केलं जात आहे, या माध्यमातून अनेक देशातल्या लोकांना ध्यानधारणा करण्यासाठीची जी काही शास्त्रशुद्ध पद्धती आहे ती शिकवली जाते आणि त्या माध्यमातून आपल्याला स्वतःचं मानसिक स्वास्थ्य कसं टिकवायचं आणि दिवसभर आपण फ्रेश कसं राहावं आणि आपलं मानसिक आरोग्य कसं चांगलं ठेवावं याकरता प्रशिक्षण दिलं जातं. या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मी या फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व साधकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या जीवनामध्ये या योग साधनेचा वापर हा प्रत्येकाने दररोज करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, मी चिन्मय उदगीरकर. तेज ज्ञान फाउंडेशनच्या माध्यमातून हॅपी थॉट्सची ही गंगा गोदावरी जी आज नाशिकमध्ये भरभरून वाहते आहे ती सगळ्या नाशिककरांची मनं सुजलाम सुफलाम आणि हरित नक्कीच करून टाकतील. त्यांचा जो ब्रह्मगिरी आहे तिथे साक्षात शिवाचं स्थान आहे, त्या शिवधामापर्यंत नक्कीच पोहोचवतील. आणि तेज ध्यान फाउंडेशनचं हे कार्य असंच अविरल अखंड नियमित चालू राहणारच आहे आणि त्या पद्धतीने खरी समृद्धी आणि खरं ऐश्वर जे साधनेचं पण आहे ते नाशिककरांना अनुभवायला मिळणार आहे. हा कार्यक्रम खूप छान झाला. सगळ्या संयोजकांचं, नियोजकांचं, आयोजकांचं मनापासून खूप खूप कौतुक आणि याची गरज आहे. माझ्या मते कुंभमेळ्याची सुरुवात, कुंभची सुरुवात ही आजपासून सुरू झाली असं म्हणायला आपण मागे हटणार नाही आहोत. त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
फाउंडेशनच्या स्थापनेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा हा उत्सव अतिशय आनंदात पार पडतोय. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक श्री सरश्री यांचं मार्गदर्शन अतिशय बहुमोल आहे. लोकांना मनशांती प्राप्त होण्यासाठी खूप धडपड करावी लागते आहे आणि सरश्रींच्या मार्गदर्शनातून त्यांना नक्कीच बहुमोल अशी मदत होणार आहे की ज्याच्यामुळे त्यांचं जीवन हे अधिक आनंददायी आणि सकारात्मक होणार आहे.
तेजज्ञान फाउंडेशनच्या रजत जयंती ध्यान महोत्सवाचा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कैलास बच्छाव, सीमाताई कुलकर्णी, दीपक पाटील, रवींद्र गिरी, संतोष सोनार, योगिता राऊत यांच्यासह इतर सदस्यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. भावेश हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.